नमस्कार, मी एस के शेख, हिंदू मुस्लिम एकता मंच संस्थापक अध्यक्ष, पंढरपूर. बऱ्याच दिवसापासून मुस्लिम समाजाची एक प्रलंबित मागणी आहे, म्हणजे मुस्लिम आरक्षण. मुस्लिम आरक्षण हे बऱ्याच कमिटींनी अ, असा अहवाल सादर केला कोर्टमध्ये की मुस्लिम समाज हा आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या अतिशय मागास आहे. कसे तरी आपली उपजीविका करून जगणारा मुस्लिम समाज, यांना आरक्षण देणे अत्यंत गरजेचे आहे. आणि कोर्टाने पण असं जजमेंट दिलेलं आहे की मुस्लिम समाजांना आरक्षण देण्यास काही हरकत नाही. आणि त्या जजमेंटनुसार काँग्रेस, राष्ट्रवादी अशा पार्टीने काही पाऊल पण उचललं होतं, पण काही कारणाने ते थांबले गेलेलं आहे. परत आता ही मागणी जोर धरत आहे आणि आम्ही परत वारंवार सरकारना निवेदनं देतो आहे, आंदोलनं करतो आहे, पण सरकारना काय आजपर्यंत जाग येत नाही. त्याकरता आम्ही आता इथं एकतीस तारखेपासून पंढरपूर तहसीलच्या समोर उपोषणास बसलो आहे आणि आमची एकच मागणी आहे की आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला भेटलं पाहिजे आणि ते घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. अहिल्याबाई होळकरांचा विजय असो. महात्मा फुलेंचा विजय असो. अण्णा लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा विजय असो. मौलाना मौलाना आझादांचा विजय असो. मुस्लिमांना आरक्षण मिळालंच पाहिजे. मुस्लिमांना आरक्षण मिळालंच पाहिजे. मुस्लिमांना आरक्षण मिळालंच पाहिजे. जय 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 भवानी. जय शिवाजी. जय भवानी. जय शिवाजी. परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.